आज छत्रपती संभाजीनगर देवगिरी महाविद्यालयात परीक्षा केंद्रांवर सारथी, बार्टी, महाज्योती संशोधन संस्थांनी घेण्यात येत असलेल्या पात्रता म्हणजे CET परीक्षेत झेरॉक्स प्रश्नपत्रिका देण्यात आल्या आहे. तर प्रश्नपत्रिकेतील सी आणि डी प्रश्नपत्रिकेच्या सील नसल्याने निदर्शनास आल्याने विद्यार्थ्यांनी सार्वत्रिकरित्या बहिष्कार टाकत निषेध नोंदवला आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये परीक्षा कक्षात काही विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आलेल्या प्रश्नपत्रिका खुल्या पद्धतीच्या होत्या, तर काहींना छायांकित देण्यात आलेल्या गोंधळ उडाला. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाबाहेर ठिय्या मांडली आहे. 24 डिसेंबर रोजी चक्क राज्य पात्रता परीक्षेतील 2019च्या प्रश्नपत्रिका देण्यात आल्या. त्यामुळे परीक्षा रद्द करण्याची नामुष्की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर ओढली होती. आता पुन्हा फेरपरीक्षेची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. छत्रपती राजाराम महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था, महात्मा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्यातर्फे संशोधन शिष्यवृत्ती पात्रता परीक्षा घेण्यात येते. राज्यभरातील विविध 4 शहरातील 5 परीक्षा केंद्रांवर 10 जानेवारी रोजी परीक्षा घेण्यात आली. प्रवेशपूर्व परीक्षा सकाळी 10 वाजता सुरू झाली. विद्यार्थ्यांना परीक्षा कक्षात वितरित करण्यात आलेल्या प्रश्नपत्रिका खुल्या पद्धतीच्या होत्या, असे विद्यार्थ्यांनी सांगितले. त्यासह काही विद्यार्थ्यांना छायांकित प्रती देण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी यावर आक्षेप घेतला. यावर विद्यार्थ्यांनी नाराजी व्यक्त करत परीक्षा केंद्रावर ठिय्या मांडले आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.